पुढे बघा, लहान आतडं बघायचं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जठरातल्या ग्रंथी सुरू केलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आपण इथपर्यंत आलो, लहान आतड्यापर्यंत आलेलो होतो. आता लहान आतड्याचे वैशिष्ट्य काय आहेत बघा, तर हा अन्ननलिकेचा सगळ्यात मोठा भाग आहे. ठीक आहे, परंतु हा मोठा आतड्यामुळे ह्याचा व्यास कमी असल्यामुळे ह्याला लहान आतडा म्हणतात. मोठा आतड्याचा व्यास कसा आहे? मोठ्या आतड्याचा व्यास मोठा आहे, लहान आतड्याचा व्यास आहे तो कमी आहे. ठीक आहे, म्हणून त्याला लहान आतडा असं म्हणतात. तर याची लांबी बघा, ह्याची लांबी 5 ते 6 मीटर एवढी. किती? 5 ते 6 मीटर. ठीक आहे, आणि लांबीनुसार आणि क्रमानुसार या लहान आतड्याचे 3 प्रकार पडतात, डिओडिनम, जेजुनम आणि इलियम. सुरुवातीलाच मी तुम्हाला हे सांगितलेलं होतं की सिक्वेन्स हा परीक्षेला विचारला जातो, मग तो पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टमचा पण विचारला जातो आणि स्मॉल इंटेस्टाईन आणि लार्ज इंटेस्टाईनचा पण विचारला जातो. ठीक आहे, तर लहान आतड्याची लांबी बघा, ती लांबी आहे 5 ते 6 मीटर आणि लांबीनुसार आणि क्रमानुसार ह्याचे मुख्यतः 3 भाग पडतात, एक डिओडिनम आहे, एक जेजुनम आहे आणि एक इलियम आहे. आता शाकाहारी प्राण्यांच्या लहान आतड्याचे काही वैशिष्ट्य आहे बघा. वैशिष्ट्य काय आहे, तर त्यांचं जे छोटं आतडं आहे हे मांसाहारी प्राण्यांच्या लहान आतड्यापेक्षा जास्त लांबीचं असतं. कारण का जास्त लांब असण्याचं कारण काय, तर शाकाहारी प्राणी काय करतात, हे वनस्पती खात असतात. ठीक आहे, तर हे त्याच्यामुळे काय होतं, त्यांना डायजेशनसाठी जास्त एनर्जी लागते, त्यामुळे त्यांचं आतडं लांब. जे लक्षात ठेवा, जेवढं आतडं लांब असेल तेवढं डायजेशनला जास्त वेळ लागतो किंवा डायजेशनला जास्त मदत होते. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं डिओडिनम. आता त्याच्यातलाच लहान आतड्यातलाच पहिला पार्ट आहे आणि सगळ्यात मोठा पार्ट आहे तो आहे डिओडिनम. तर ह्या डिओडिनमचा जो आकार आहे तर तो इंग्रजी यू किंवा सी अक्षराप्रमाणे, इंग्रजी यू किंवा सी अक्षराप्रमाणे. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय बघा, तर पचनामध्ये भाग घेणारा म्हणजे मुख्य अवयव जर कुठला असेल तर तो हा डिओडिनम आहे. आणि शरीरामध्ये सगळ्यात जास्त खाल्लेल्या अन्नाचं सगळ्यात जास्त पचन ह्या डिओडिनम मध्येच होतं आणि लहान आतड्याचा हा सुरुवातीचा भाग आहे. ठीक आहे, तर जठरातील HCl पासून बचाव करण्यासाठी या भागाला स्वतःची म्युकोसल सिस्टम सुद्धा असते. ठीक आहे, आता ह्या डिओडिनम मध्ये म्युकस स्रवणाऱ्या ग्रंथी बघा कुठल्या कुठल्या आहेत, तर ते ब्रुनर्स ग्लँड आहे. डिओडिनम मध्ये म्युकस स्रवणाऱ्या ग्रंथी ते ब्रुनर्स ग्लँड आहे. दुसरे डिओडिनम मध्ये पचन होण्यासाठी बघा, पचन होण्यासाठी अल्काइन माध्यमाची आवश्यकता असते. कुठलं माध्यम लागतं? अल्काइन माध्यम लागतं. आणि हे जे माध्यम आहे तर ते लिव्हरद्वारे पुरवलं जातं. आणि ह्याच्यासाठी लिव्हरमध्ये <clears throat> liver जे आहे तर ते बाईल ज्यूस स्रवत असतं. ठीक आहे, डिओडेनम मध्ये म्युकस स्रवणाऱ्या ग्रंथी कुठल्या कुठल्या आहेत? तर ब्रुनर्स ग्लँड आहे, ब्रुनर्स ग्लँड. आणि डिओडेनम मध्ये पचन होण्यासाठी लागणारं जे मीडियम आहे तर ते लक्षात ठेवा, ते अल्काइन मीडियम आहे, अल्कलाइन मीडियम म्हणजेच ते बेसिक मीडियम आहे. आणि हे जे मीडियम आहे तर ते लिव्हरद्वारे पुरवलं जातं आणि ह्याच्यासाठी लिव्हर लिव्हर जे आहे तर ते बाईल ज्यूस सिक्रेट करत असतं. ठीक आहे. आता जठरामधले ऍसिड कमी करण्यासाठी स्रवलं जाणार. आता आपण बघितलं की स्टमकमध्ये ऍसिड आहे, HCl आहे, मग हे HCl ची निर्मिती जर जास्त झाली तर अल्टिमेटली ऍसिडिटी होऊ शकते आणि जर जास्त प्रमाण वाढलं तर अल्सर होऊ शकतो. ठीक आहे. आतड्याचे जे वॉल आहे तर त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग अशासाठी जठरामधली जे ऍसिडची जी निर्मिती आहे तर ती कमी करण्यासाठी त्याच्यामध्ये एंटेरोगॅस्ट्रॉन नावाचं एक विकार स्रवलं जातं. कुठलं? एंटेरोगॅस्ट्रॉन. ओके. आणि आता हा जो बाईल ज्यूस आहे, बाईल ज्यूस आणि हा जो स्वादुरस आहे तर ते डिओडिनम मध्ये अँप्युला ऑफ वॅटरच्या छिद्रामधून सोडलं जातं. ठीक आहे. आता हे डिओडिनम म्हणजे आता पुढचं बघा, आता डिओडिनम झाला तर जेजुनम बघूया आपण. तर हे जेजुनमचं स्वरूप कसं असतं बघा. जेजुनम हे इलियम पेक्षा कमी गुंडाळलेला भाग असतो आणि या ठिकाणी अन्नाचं जास्तीत जास्त शोषण होत असतं. काय होतं? शोषण होत असतं. त्याच्यानंतर येतं इलियम. आता इलियम ह्या भागाचं स्वरूप कसं आहे बघा, तर इलियम हा लहान आतड्याचा जास्त गुंडाळलेला भाग असतो. जास्त गुंडाळलेला भाग कुठला आहे? तर इलियम आहे. आणि इथं ह्या ठिकाणी बघा अन्नाचं रक्तामध्ये जास्तीत जास्त शोषण केलं जातं. ठीक आहे, इलियम मध्ये. आता लहान आतड्याशी संबंधित काही ग्रंथी आहेत बघा. जसं आपण वरती स्टमकशी संबंधित काही ग्रंथी बघितल्या, त्याच पद्धतीने लहान आतड्याशी काही संबंधित ग्रंथी, त्यातली सगळ्यात महत्वाची ग्लँड आहे तर ती आहे स्वादुपिंड. ठीक आहे, त्याला पॅनक्रियास पण म्हणतात, पॅनक्रियास. आता या पॅनक्रियाचं लोकेशन जर बघितलं तर ते डिओडिनम आणि स्टमक ह्यांच्या दरम्यान आहे. डिओडिनम आणि स्टमक ह्यांच्या दरम्यान कोण येतं? पॅनक्रियास येतो. आणि ह्या अवयवाचं वैशिष्ट्य काय बघा, तर ही मिश्र प्रकारची ग्लँड आहे. ओके, मिश्र म्हणजे ते एन्झाईम आणि हार्मोन दोन्ही पण सिक्रेट करणारे ग्लँड आहे. कुठली? पॅनक्रियास. ठीक आहे, मिश्र प्रकारची ग्लँड आहे. एन्झाईम आणि हार्मोन म्हणजे संप्रेरक आणि विकर हे दोन्ही सुद्धा स्रवण्याचे काम जे आहे, ठीक आहे, तर हे म्हणजे पॅनक्रिया करत असतं. तर ह्या ठिकाणी पॅनक्रियामध्ये सिक्रेट होणारं हॉर्मोन जर बघितलं तर ते हॉर्मोन आहे इन्सुलिन. ठीक आहे, हॉर्मोन कुठला आहे? इन्सुलिन, की जे ब्लडमध्ये जे शुगर आहे तर ती कंट्रोल करण्याचं काम करत असतं. ठीक आहे, आणि पॅनक्रियामधून स्रावणारे एन्झाईम्स जर बघितले तर ते एकूण 3 एन्झाईम्स आहेत. 3 एन्झाईम्स कुठले? लायपेज, अमायलेज आणि ट्रिप्सिन. कुठले? लायपेज, अमायलेज आणि ट्रिप्सिन हे 3 प्रकारचे एन्झाईम्स आहेत. आता हे अमायलेजचं कार्य काय आहे बघा, हे अमायलेजचं कार्य, तर अमायलेज काय करतं? कर्बोदकाचं पचन करून त्याचं रूपांतर ग्लुकोज मध्ये करतं. ओके, जे कार्बोहायड्रेट आहे हे कार्बोहायड्रेटचं रूपांतर कशामध्ये करतंय? ग्लुकोज मध्ये करतंय. आता या ट्रिप्सिनचं काम काय बघा, ट्रिप्सिन, तर ट्रिप्सिन काय करतं, तर हे प्रोटीन्स जे आहे प्रोटीनचं अमायनो ऍसिड मध्ये कन्व्हर्जन करत असतं. लायपेजचं काम बघा, लायपेज काय करतं, फॅटचं पचन करून त्याचं रूपांतर फॅटी ऍसिड मध्ये करतं. फॅटचं रूपांतर कशामध्ये, फॅटचं पचन करून त्याचं रूपांतर ते फॅटी ऍसिड मध्ये करत असतं. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. ट्रिप्सिन कशासाठी? प्रोटीनसाठी लागतं, लायपेज लागतं फॅटसाठी, आणि अमायलेज जे आहे ते कार्बोहायड्रेटसाठी लागतं. ठीक आहे, तर हे एन्झाईम्स इथं सिक्रेट होत असतात. आता लायपेज जो आहे तो फक्त पॅनक्रियास थ्रू स्रवला जात नाही, तो बाकी काही अवयवां थ्रू पण त्याचं सिक्रेशन होतं. तर मुख्यतः बघा, मुख्यतः तो स्वादुपिंडातूनच म्हणजे पॅनक्रियास मधूनच स्रवला जातो, पण याच्याशिवाय काही प्रमाणामध्ये तो स्टमक थ्रू पण स्रवला जातो. स्टमक आणि मुख, ओके, आपलं जे तोंड आहे त्याच्या थ्रू, म्हणजे स्टमक मध्ये गॅस्ट्रिक ज्यूस आहे त्याच्यामध्येच लायपेज पण स्रवला जातो आणि मुखामध्ये जे सलायवा आहे त्याच्यामध्ये पण लायपेज असतो थोड्याफार प्रमाणामध्ये. पण मेनली जे लायपेजचं जे सिक्रेशन आहे तर ते स्वादुपिंडा थ्रूच होत असतं. त्याच्यानंतर ह्या सर्व पचनाच्या ज्या क्रिया आहेत तर त्या सगळ्या कुठे घडत असतात? डिओडिनम मध्ये घडत असतात. कुठे? डिओडिनम सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे तो. ओके, पचनामध्ये भाग घेणारा सगळ्यात मेन पार्ट तो आहे. ठीक आहे, डिओडिनम आहे. त्याच्यानंतर आपण बघतोय लिव्हर. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पार्ट कुठला आहे? लिव्हरचा आहे. तर लिव्हरचा जर पीएच बघितला तर लिव्हरचा पीएच आहे 7.8. किती आहे पीएच? 7.8. मग 7.8 म्हणले की लिव्हर कसं आहे तर स्लाइटली ते बेसिक आहे. ठीक आहे, 7 जर पीएच असतं तर ते न्यूट्रल झालं असतं, 7 पेक्षा थोडं जास्त म्हणजे स्लाइटली बेसिक आहे. ठीक आहे, आता ह्याचे वैशिष्ट्य काय आहेत बघा लिव्हरची, तर लिव्हर ही ह्युमन बॉडीमध्ये सगळ्यात मोठी ग्लँड आहे. ठीक आहे, सगळ्यात मोठी. आणि हा जो अवयव आहे तर तो वर्टिब्रेट्स मध्ये सापडतो फक्त. कुठे? वर्टिब्रेट्स मध्ये, बाकी कुणामध्येही सापडत नाही. म्हणजे जे पृष्ठवंशीय प्राणी आहेत त्यांच्यामध्येच हा अवयव सापडतो, बाकी कुणामध्येही सापडत नाही. आता ह्याचे प्रमुख कार्य काय आहेत बघा, तर सर्व विषारी घटकांचं बिनविषारी घटकामध्ये रूपांतर करणे आणि रक्ताची जे शुगर लेवल आहे तर ती स्टेबल ठेवणे, हे काम लिव्हरचं आहे. ठीक आहे, लिव्हर काय करतोय तर सगळ्या विषारी घटकांचे बिनविषारी घटकामध्ये रूपांतर करतोय आणि रक्ताची जी शुगर आहे, शुगर लेवल जे आहे तर ती स्टेबल ठेवण्याचं काम करतोय. ठीक आहे, आता रक्त गोठण क्रियेमध्ये भाग घेणारा लिव्हर मधले काही म्हणजे जे काही म्हणजे पदार्थ सिक्रेट होत असतात लिव्हरमध्ये, तर त्याच्यामध्ये बघा काय काय होतं, हिपॅरिन एक होतं, प्रोथ्रॉम्बिन होतं आणि फायब्रोनोजन. आता बघा ज्यावेळी आपण सर्क्युलेटरी सिस्टम बघितलं होतं तर त्याच्यामध्ये हा पार्ट मी तुम्हाला सांगितलेला होता की जे हिपॅरिन आहे, प्रोथ्रॉम्बिन आहे, फायब्रोनोजन आहे, तर ते नक्की काम काय करत असतं ते. ठीक आहे, मात्र त्यांचं जे सिक्रेशन आहे, ओके, तर हे सिक्रेशन कुठून होत असतं तर लिव्हर मधूनच होत असतं. लिव्हर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, शरीरामध्ये सगळ्यात मोठी ग्लँड आहे, फक्त वर्टिब्रेट मध्ये सापडते. ठीक आहे, आता इथं कशा कशाचं सिक्रेशन होतंय बघा, लिव्हरमध्ये कशा कशा सिक्रेशन होतंय तर बाईल ज्यूसचं होतं. ओके, बाईल ज्यूस थेट डिओडिनम मध्ये टाकला जातो व अतिरिक्त बाईल ज्यूस साठवला जातो. ठीक आहे, तो अतिरिक्त बाईल ज्यूस गॅल ब्लॅडर मध्ये साठवला जातो. म्हणजे आपलं जे लिव्हर आहे त्या लिव्हरच्या खालच्या बाजूला एक छोटासा अवयव आहे पिवळसर रंगाचा, तर ते आहे गॅल ब्लॅडर. ठीक आहे, आणि ह्या ब्लॅडर मध्येच काय केलं जातं, हा जो एक्सेसिव्ह झालेला जो बाईल ज्यूस आहे तर तो स्टोअर केला जातो. ठीक आहे, आणि डिओडिनम मध्ये बाईल ज्यूस डायरेक्ट टाकला जातो. कशासाठी, तर स्टमक मधून जेव्हा डिओडिनम मध्ये अन्न येतं तेव्हा ते बऱ्यापैकी ऍसिडिक असतं, कारण त्याच्यामध्ये HCl mix झालेला असतो. ठीक आहे, त्या अन्नाचे बारीक बारीक कण करण्यासाठी. मग नंतर जर असंच ऍसिडिक अन्न पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे तर त्याला बेसिक केलं पाहिजे पहिल्यांदा. ठीक आहे, मग हे बेसिक करण्यासाठी ह्या लिव्हर मधून बाईल ज्यूस सिक्रेट केला जातो आणि तो डायरेक्टली कुठे जातो, तो जातो डायरेक्टली डिओडिनम मध्ये. म्हणजे डिओडिनम मधून म्हणजे स्टमक मधून पहिल्यांदा अन्न डिओडिनम मध्ये येतं. म्हणजे डिओडिनम मध्ये अन्न आल्यावर त्यात गॅल ब्लॅडर मधून सॉरी त्यात बाईल ज्यूस मिसळला जातो आणि मग ह्याच्यामुळे अन्न कसं होतं तर ते बेसिक होतं. पण एक्सेसिव्ह जर बाईल ज्यूस जर समजा सिक्रेट झाला तर तो गॅल ब्लॅडर मध्ये साठवला जातो. ठीक आहे. तर लहान आतड्यामध्ये पचन होण्यासाठी अल्कलाईन मीडियम लागतं. मग हे अल्कलाईन मीडियम पुरवण्याचं काम हे बाईल ज्यूस करत असतो. ऍक्च्युली ज्यावेळी स्टमक मध्ये अन्न असतं तेव्हा ते ऍसिडिक असतं, पण पचन होण्यासाठी कुठला मीडियम लागतं? Alkaline medium. मग हे alkaline medium bile juice provide करत असतं. आता हा जो बाईल ज्यूस आहे आणि स्वादू रस जो आहे, ठीक आहे, पॅनक्रेटिक ज्यूस म्हणतात त्याला, तर ह्या दोघांना हे जे दोन्ही रस आहेत, ठीक आहे, बाईल ज्यूस आणि स्वादू रस, तर हे दोन्ही एका कॉमन डक्टच्या थ्रू हे डिओडिनम मध्ये सोडले जातात. ठीक आहे. म्हणजे बाईल ज्यूस आणि पॅनक्रेटिक, म्हणजे बाईल डक्ट एक असते आणि पॅनक्रेटिक डक्ट असते, त्याला कॉमन डक्ट म्हणतात. म्हणजे कॉमन डक्टच्या माध्यमातून हे जे काही सगळे रस आहेत, म्हणजे बाईल ज्यूस, ओके, दुसरा आहे तो पॅनक्रेटिक ज्यूस, तर हे दोन्ही सुद्धा डिओडिनम मध्ये सोडले जातात. कारण का डिओडिनम मध्येच मोस्ट ऑफ the पचन होत असतं. ठीक आहे. आता लिव्हरचा रंग जर बघितला तर डार्क रेडिश कलरचा, रेडिश ब्राऊन कलर, ज्याला आपण काळीज म्हणतो ना, ते काळीज म्हणजे हे लिव्हर आहे. ठीक आहे. डार्क रेडिश ब्राऊन कलरचं ते असतं आणि ह्याचं वजन जवळपास 1.5 किलो एवढं आहे. किती? 1.5 किलो. आता हे लिव्हरला रक्त पुरवणारी एक धमनी आहे, त्याला हेपॅटिक आर्टरी म्हणतात. काय म्हणतात त्याला? हेपॅटिक आर्टरी. आणि हे हेपॅटिक आर्टरी जे लिव्हर आहे, लिव्हर, तर ते लिव्हर शरीराच्या उजव्या बाजूला असतं. कुठल्या? उजव्या बाजूला, लक्षात ठेवा. तर इथं काही विटॅमिन्स पण तयार होत असतात. विटॅमिन्स कुठले आहेत? ए, डी, के आणि B12 एवढे विटॅमिन्स तयार होतात. ठीक आहे. इथं एक कोड केलाय मी इथं, जेणेकरून लिव्हरमध्ये जे जे तयार होतं ते सगळ्याचा एकच कोड लक्षात राहावा. ठीक आहे. तर लिव्हरमध्ये राहतो प्रोफेसर हिबा, प्रो म्हणजे प्रोथ्रॉम्बिन, ठीक आहे, फेसर म्हणजे फायब्रोनोजेन, ही म्हणजे हिपॅरिन, बा म्हणजे बाईल ज्यूस, ठीक आहे, अडके, अडके म्हणजे ए, डी आणि के आणि B12. ठीक आहे. तर एवढं सगळं कुठं तयार होतं? तर लिव्हरमध्ये सगळं तयार होत असतं. ठीक आहे. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची मध्ये. त्याच्यानंतर पुढे आहे बघा, हा जो चार्ट आहे हा चार्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ह्या चार्ट मधून आपल्याला कुठल्या ग्लँड मधून काय सिक्रेट होतं ते कळेल. आता पहिला पार्ट बघा, पहिला आहे माउथ, मुख. ह्या मुखामध्ये ग्लँड कुठले आहे? सलायवरी ग्लँड आहे. आणि सलायवरी ग्लँड मध्ये स्रवलं जाणार, सलायवरी ग्लँड थ्रू स्रवलं जाणार जे हे एन्झाईम आहे तर ते आहे टायलिन. कुठलं आहे ते? टायलिन आहे. ह्याचा सबस्टन्स ह्याच्यामध्ये कुठला स्टार्च आहे. ओके, म्हणजे हे टायलिन काय करतं, ह्या स्टार्चचं रूपांतर माल्टोज मध्ये करत असतं. ठीक आहे. हा चार्ट खूप जास्त महत्वाचा आहे, याच्यावरतीच परीक्षेला प्रश्न येतात मोस्टली. त्याच्यानंतर दुसरा आहे स्टमक. आता स्टमक मध्ये ग्लँड आहे बघा गॅस्ट्रिक ग्लँड. कुठली? गॅस्ट्रिक ग्लँड. आणि इथलं एन्झाईम म्हटलं तर ते पेप्सिन किंवा रेनिन आहे, पेप्सिन किंवा रेनिन. आणि इथला सबस्टन्स आहे बघा प्रोटीन. ओके, आणि हे प्रोटीनचं रूपांतर ते अमिनो ऍसिड मध्ये करत असतं. ठीक आहे, लक्षात ठेवा, स्टमक मध्ये ही गोष्ट घडते. प्रोटीनचं रूपांतर अमिनो ऍसिड मध्ये केलं जातं, तोंडामध्ये स्टार्चचं रूपांतर माल्टोज मध्ये केलं जातं. त्याच्यानंतर येतं डिओडिनम.
आता डिओडिनमची ग्लँड आहे पॅनक्रियाज आणि ह्याचं एन्झाईम बघा, इथे चार प्रकारचे एन्झाईम आहेत डिओडिनम मध्ये. डिओडिनम मधून सिक्रेट होणार नाही, डिओडिनम मध्ये येणारी जे वेगवेगळ्या भागातून सिक्रेट होतात ते आता आपण बघितलं. तर त्याच्यामध्ये अमायलेज आहे, ते अमायलेज काय करतं, प्रोटीनचं ग्लुकोज मध्ये रूपांतर करतं. ट्रिप्सिन जे आहे, ट्रिप्सिन, तर ते प्रोटीनचं अमिनो ऍसिड मध्ये रूपांतर करतं. आणि हे जे लायपेज आहे तर ते फॅटचं रूपांतर फॅटी ऍसिड मध्ये करत असतं. आणि जे न्यूक्लिएज आहे ते न्यूक्लिएज न्यूक्लिक ऍसिडचं रूपांतर न्यूक्लिओटाइड मध्ये करतं. ठीक आहे. तर असे टोटल 4 एन्झाईम्स इथं डिओडिनम मध्ये सिक्रेट होतात, ते पॅनक्रियाज मध्ये तयार होतात आणि डिओडिनम मध्ये येऊन ते सिक्रेट होत असतात. ते कसे ते आपण बघितले आणि ते कोणाकोणाला हिट करतात आणि त्याचं रूपांतर कशामध्ये करतात हे आपण गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा, पित्ताशयातले खडे. आता हे जे पित्ताशयातले खडे आहेत हे खडे दोन प्रकारचे असतात, एक कोलेस्ट्रॉलचे खडे असतात आणि दुसरे कॅल्शियम बिलिरुबिनेटचे खडे असतात. कोलेस्ट्रॉलचे खडे आणि कॅल्शियम बिलिरुबिनेटचे खडे. ठीक आहे. तर ह्या दोन्हीपैकी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉलचे खडे सापडतात पित्ताशयामध्ये, ब्लॅडरमध्ये, आपल्या गॅल ब्लॅडरमध्ये जवळपास 80% एवढं प्रमाण हे कोलेस्ट्रॉलच्या खड्यांचं आहे. आणि हे होण्यामागचं कारण काय तर पित्तरसाची जास्तीत जास्त जास्तीची साठवणूक. ठीक आहे. हे पित्तरस जास्त जर साठून राहिला तर त्याच्यापासून हे पित्ताशयाचे खडे बनतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे आतड्यामधल्या ग्रंथी. आतड्यामधल्या ग्रंथी, तर आतड्यामध्ये दोन प्रकारच्या ग्लँड असतात बघा, दोन प्रकारचे. ठीक आहे. आणि दोन प्रकार कुठले, तर हे पहिलं आहे बघा त्या आतड्यांमधल्या ग्रंथीचा, पहिले क्रिप्स ऑफ लायबरकुन आणि दुसरं आहे ब्रुनर्स ग्लँड. ठीक आहे. तर त्यातले पहिले क्रिप्स ऑफ लायबरकुन बघू आपण. ठीक आहे. तर ही ग्रंथी लहान आतड्यामध्येच आहे, बस एवढंच लक्षात ठेवा याच्यामध्ये. आणि जे ब्रुनर्स ग्लँड आहे तर ते ब्रुनर्स ग्लँड ही डिओडिनम मध्ये प्रॉपर, आणि हे ब्रुनर्स ग्लँड काय करते तर म्युकस सिक्रेट करत असते. ठीक आहे. आणि कशासाठी, तर जे स्टमक मधून येणारे जे HCl युक्त HCl मिसळलेलं जे अन्न आहे तर डिओडिनम त्याच्यामुळे काय होऊ शकतं, तर त्या HCl मिसळलेल्या अन्नामुळे डिओडिनमला पण इजा पोहोचू शकते. ठीक आहे. मग डिओडिनमच्या वॉलचं संरक्षण करण्यासाठी ह्या ब्रुनर्स ग्लँड मधून म्युकस स्रवत असतो. सेम म्युकस हा पॅन ह्याच्यामध्ये स्टमक मध्ये पण आहे आणि इकडे डिओडिनम मध्ये सुद्धा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघा विली. आता हे विलीचं प्रमुख कार्य काय बघा, तर आतड्यातील जास्तीत जास्त म्हणजे आतड्यातील जास्तीत जास्त अन्न आणि पाणी हे रक्तामध्ये शोषण्यासाठी मदत करतं ते. ठीक आहे. आतड्यामधलं जास्तीत जास्त अन्न आणि पाणी हे रक्तामध्ये शोषण्यासाठी हे विली मदत करत असतात. विली म्हणजे काय प्रकार असतो, तर जे आपलं स्मॉल इंटेस्टाइन आहे, ओके, डिओडिनम आहे, त्या डिओडिनम मध्ये अशा करंगळीसारख्या आकाराचे उंचवटे असतात. ठीक आहे. आणि ह्या उंचवट्यामधून जास्त म्हणजे मायक्रोस्कोपिक असतं ते, पण ह्याच्यातून जास्तीत जास्त अन्न आणि पाणी हे काय केलं जातं, रक्तामध्ये शोषलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर येतं मोठं आतडं. तर मोठ्या आतड्याचं फंक्शन बघू आपण काय काय. तर मुळात हे मोठं आतडं जे आहे तर ते तीन घटकांनी बनलेलं आहे. मोठं आतडं तीन घटकांनी बनलं. तीन घटक कुठले कुठले आहेत बघा, एक आहे सिकम, दुसरा आहे कोलन आणि तिसरा आहे रेक्टम. सिको रेकॉर्ड केला मी त्याचा, सिकम, कोलन आणि रेक्टम. तर मोठ्या आतड्याची जी सुरुवातीची जी थैली आहे त्याला सिकम असं म्हणतात. मोठ्या आतड्याची सुरुवातीची थैली त्याला सिकम म्हणतात. मोठ्या आतड्यातला जो सर्वात लांब जो भाग आहे त्याला कोलन असं म्हणतात, कोलन. ठीक आहे. आणि मोठ्या आतड्यातला जो मल साठवणारा जो भाग आहे मल, तर तो आहे रेक्टम. ठीक आहे. तर मोठ्या आतड्यामध्ये कोलनमध्येच काय केलं जातं, तर जास्तीत जास्त पाण्याचं शोषण, पाणी आणि जे सॉल्ट आहे तर ह्यांचं जास्तीत जास्त शोषण केलं जातं. आता <clears throat> ह्या मोठ्या आतड्याची लांबी जर बघितली तर ही लांबी जवळपास 1.5 ते 2 मीटर एवढी आहे बघा. किती? 1.5 ते 2 मीटर. आणि ह्या ठिकाणचा जो निष्क्रिय भाग आहे त्याला अपेंडिक्स म्हणतात, की जे अपेंडिक्स नंतर त्याला सूज येते, नंतर त्याचं ऑपरेशन करून तो काढला जातो. ठीक आहे. तर अपेंडिक्स मोठ्या आतड्याच्या सिकमला जोडलेलं असतं, म्हणजे सुरुवातीचा जो पार्ट आहे त्या सिकमला जोडलेला असतं. वेस्टिजियल ऑर्गन आहे तो अपेंडिक्स. ठीक आहे. जेव्हा माणूस कच्चं मांस खात होता तेव्हा त्या अपेंडिक्स मधून स्रवणारे स्राव ते काय करत होते, ते अन्न पचनासाठी मदत करत होते. पण आता म्हणजे रिव्होल्युशन जशी होत गेली तर त्याच्यामध्ये मग मानवाने काय केलं तर ते कच्चं अन्न खाण्यापेक्षा शिजवून अन्न खायला प्रोत्साहन म्हणजे हे केलेलं आहे, प्रेफर केलेलं आहे. त्याच्यामुळे काय झालं तर त्या अपेंडिक्सचा काय फारसा उपयोग राहिलेला नाहीये. ठीक आहे. तर मोठ्या आतड्याचे सगळ्यात महत्वाचं काम काय आहे बघा, तर ते पाणी आणि क्षारांचं शोषण आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अन्नाचं पचन होत नाही. तर इथं फक्त काय होतं, जास्तीत जास्त पाण्याचं आणि क्षारांचं शोषण होतं. ठीक आहे. आपल्याला काही वेळा डिसेंट्री लागते बघा, डिसेंट्री लागते तेव्हा इकोलाय नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो काय करत असतो, लार्ज इंटेस्टाईन वरती इम्पॅक्ट करतो, त्याला हिट करण्याचं काम करतो. त्याच्यामुळे काय होतं की लार्ज इंटेस्टाईन मध्ये पाणी आणि क्षारांचं मोठ्या प्रमाणात शोषण होऊ शकत नाही, त्याला सूज येते लार्ज इंटेस्टाईनला, आणि मग त्याच्यामुळे पाणी आणि क्षारांचं शोषण होत नाही. त्याच्यामुळे मग जे स्टूल पास होतो तो एकदम कसा असतो, एकदम त्याच्यातून सगळं पाणीच बाहेर पडत असतं, सॉल्ट बाहेर पडत असतात. त्याच्यामुळे ज्यावेळी डिसेंट्री लागते त्यावेळी मग जास्तीत जास्त वॉटर इंटेक आणि जास्तीत जास्त सॉल्टचा इंटेक ठेवण्याला डॉक्टर प्रेफर करतात किंवा तसे सल्ला देतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पचनाच्या पायऱ्या बघा त्यांनी सांगितल्या. तर पचनाच्या पायऱ्यामध्ये पहिलं बघा, पहिलं आहे अंतर्ग्रहण, म्हणजे अन्न आतमध्ये घेतलं जातं. नंतर त्याचं पचन होतं. पचन कुठं, पचनाच्या सुरुवातीचे स्मॉल इंटेस्टाईन मध्ये होते. नंतर स्मॉल इंटेस्टाईन मध्ये त्याचं अवशोषण होतं. पेशींमध्ये जेव्हा ते अन्न जातं, ठीक आहे, त्या अन्नामधले काही पोषक द्रव्य जातात तेव्हा त्याच्यापासून सात्मीकरण होतं, एनर्जी रिलीज होते, त्याला सात्मीकरण म्हणतात. आणि शेवटी होतं बहिक्षेपण, म्हणजे ते अन्न म्हणजे जे राहिलेला जो मल आहे तर तो लार्ज इंटेस्टाईनच्या माध्यमातून तो बाहेर टाकला जातो. आता <clears throat> जर आपण मुखापासून गुदद्वारापर्यंत जी आपली जे अन्ननलिका आहे, ओके, एलिमेंटरी कॅनल जे आहे, तर तिथं जर आपण पीएच स्वरूप बघितलं तर ते बघा कसं आहे, ऍसिड ऍसिड बेस अशा स्वरूपाचं. ऍसिड म्हणजे बघा तोंडामध्ये बघितलं तर तोंडामध्ये लाळेचं जे स्वरूप आहे तर ते कसं आहे, थोडं स्लाइटली ऍसिडिक आहे. त्याच्यानंतर आपण स्टमकमध्ये जर गेलो तर स्टमकमध्ये ते रूपांतर, स्टमकमध्ये तर तिथं प्रॉपर HCl आहे, ठीक आहे, त्यामुळे ते पण ऍसिडिक झालं. आणि तिथून पुढे ज्यावेळी स्मॉल इंटेस्टाईन मध्ये जातो त्यावेळी ते कसं बनतं, तिथं बाईल ज्यूस सिक्रेट होतो, त्याच्यामुळे तिथं ते बेसिक बनतं. ठीक आहे, तर हे सिक्वेन्स लक्षात ठेवा, हा सिक्वेन्स आयोगाने विचारलेला आहे. तर पहिल्यांदा ऍसिडिक आहे, नंतर पण ऍसिडिक आहे आणि शेवटी ते बेसिक आहे. ठीक आहे, आता इथं आतड्यामधले हॉर्मोन्स दिलेले आहेत. ओके, ते कुठून काय स्रवतात, तर व्हिडिओ पॉज करून हा एक चार्ट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, हा चार्ट खूप जास्त महत्वाचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता <clears throat> म्हणजे पचन संस्थेतलं कार्य आणि त्याचं ते कार्य करणारे हॉर्मोन्स याचा पण एक हा चार्ट दिलेला आहे. तर व्हिडिओ पॉज करा, हा चार्ट सुद्धा नोट डाऊन करून ठेवा. आता ज्या पद्धतीने मानवामध्ये पचन होतं त्याच पद्धतीनं प्राण्यांमध्ये सुद्धा पचन होत असतं. ठीक आहे, प्राण्यांमधलं पचन. तर आता बघा म्हणजे गाय, बैल, म्हैस ह्या प्राण्यांमधलं पचन कसं होतं ते बघू आपण. तर ह्या प्राण्यांमधलं जे स्टमक आहे तर ते 4 कप्प्यांचं बनलेलं आहे, 4 कप्प्यांचं. ठीक आहे, सगळ्यात मोठा आहे तो पहिला कप्पा असतो आणि पहिल्या आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये जे खाल्लेलं अन्न जे आहे तर ते पचवण्यासाठी त्या पहिल्या आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये बॅक्टेरिया आणि काही प्रोटोझोआ असतात. ठीक आहे, लक्षात ठेवा, मानवी शरीरामध्ये डायजेशनसाठी कुठलेही जीवाणू किंवा आदिजीव नसतात, मात्र हे गाय, बैल, म्हैस जे आहे तर ते वनस्पती खात असतात, त्यामुळे तिथं डायजेशनला जास्त म्हणजे हीट झालं पाहिजे याच्यासाठी तिथं जीवाणू आणि आदिजीव आहेत, काय म्हणजे प्रोटोझोआ आहे. ठीक आहे, तर हे सेल्युलोज आहे, ते सेल्युलोज असणारे वनस्पती खात असतात, त्यामुळे ती गोष्ट. मग सेल्युलोजचं पचन करण्यासाठी एक एन्झाईम लागतं, त्याला म्हणतात सेल्युलेज. ओके, ते एन्झाईम कुठलं आहे, सेल्युलेज आहे. आणि हे एन्झाईम कुठल्याही पृष्ठवंशी प्राण्याच्या अन्ननलिकेतून सिक्रेट होत नाही, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामुळे आपण सेल्युलोज पचवू शकत नाही, तर ते आहे असं बाहेर टाकलं जातं. ठीक आहे, आता काही महत्वाचे पॉईंट आहेत बघा, त्याच्यामध्ये प्रोटीनच्या अभावामुळे काही होणारे रोग आहेत. तर तो रोग कुठला आहे बघा, क्वाशिओरकर एक आहे आणि दुसरा मॅरास्मस एक आहे. ठीक आहे, जर समजा प्रोटीनचा जर कमतरता झाली शरीरामध्ये तर हे दोन आजार होतात. ठीक आहे, याला प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन असं म्हणजे पेम असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, तर आपला हा जो इथं जो पचनाचा जो पार्ट आहे तर हा सुद्धा इथे कंप्लीट झालेला आहे. पहिले आणि दोन व्हिडिओ असे ह्याच्यावरती 1 आणि 2 असे दोन पार्ट बनलेले आहेत, तर तुम्ही आपल्या संस्थेच्या प्लेलिस्ट मधून हे दोन्ही पार्ट बघू शकता. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तोपर्यंत आपण थांबूयात. Thank you so much.